मोदी म्हणतात का नाही तुम्ही 18 तास काम करते, तसंच आम्ही 18 तास ह्याच्यामध्ये काम करतो. 18 तास इथं आम्ही काम करतो, पण त्या 18 तासात आम्हाला काय फायदा मिळतो? 8 रुपये किलो. हे कॅरेट मुंबईला न्यायचं म्हणलं तर 150 रुपयाला कॅरेट आहे, तिथं जाऊन विकते 180 175 रुपयाला हे कॅरेट विकते. मग शेतकऱ्याच्या हातात काय राहते? पदरूनच ड्रायव्हरला आपल्याला पैसे द्यावे लागते ते शेतकरी वाहतुकीचे. बाबा आपल्याला पाणी कमी असल्यामुळं मार्केट मिळेल, ह्याच्यातून काहीतरी म्हणजे करता येईल यासाठी आपण टोमॅटोची लागवड केली होती. पण पाणी भेटलं म्हणजे पाण्याची कमतरता असून देखील बाजारपेठेमध्ये असे वातावरण आहे सध्या.
टोमॅटोचे भाव घसरल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडलेत. टोमॅटोच्या बाजारभावात मोठी घसरण झाली आहे, त्यामुळे टोमॅटो परवडत नाही. टोमॅटोला सध्या 8 रुपयांपासून 12 रुपयांपर्यंतचा प्रति किलोचा दर मिळतोय. त्यामुळे टोमॅटोसाठी झालेला खर्चही निघणं आता मुश्किल झालं आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाटसांगवी येथील परीक्षित भारती यांनी 2 एकरावर टोमॅटोची लागवड केली. त्यासाठी त्यांना 4 लाख रुपयांपर्यंतचा खर्च आला. मात्र टोमॅटोला बाजारभाव नसल्याने झालेला खर्चही निघेल की नाही असा प्रश्न त्यांना पडलाय. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधीने, पाहूयात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सक्सेस कट्टामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या वर्षी टोमॅटोचे बाजारभाव हे गगनाला भिडले होते, परंतु यावर्षी टोमॅटोचे बाजारभावात कमालीची घसरण झाली आहे. त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेत. आज आपल्यासोबत पाटसांगवी येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत. मला सांगा की किती एकर टोमॅटोची लागवड केली आणि आता किती रुपयांचा बाजारभाव मिळतोय?
सर, आपण 2 एकर टोमॅटोची लागवड केलेली आहे आणि आता सध्या 8 रुपयापासून 12 रुपयापर्यंत आपल्याला टोमॅटोचे भाव मिळतो आहे. त्याच्यामध्ये नाही, आपल्याला हा भाव परवडत नाही.
परवडतो एवढा भाव?
कारण कसं आहे माहिती आहे का, हे तो उत्पादन खर्च जर बघितला तर कमीत कमी 15 रुपये हा एक किलोला उत्पादन खर्च आहे आणि आपल्याला भाव मिळतो 8 रुपये. मग हे शेतकऱ्याचे स्वतःचेच पैसे ह्याच्यामध्ये जात आहे. आपल्याला कमीत कमी 20 ते 25 रुपये जरी कमीत कमी भाव मिळाला तर हे शेतकऱ्याला हे पीक परवडू शकतं.
लागवडीपासून आत्तापर्यंतचा मार्केटमध्ये टोमॅटो जाईपर्यंतचा किती रुपयांचा खर्च येईल?
एकरी खर्च 2 लाखाच्या आसपास आहे. कारण हे बांधलेलं आहे, हे असं म्हणजे आता जी मजुरी वगैरे बघितली तर हे सगळं खर्च आपल्याला 2 लाखा एकरी आहे. मी 2 एकर लागवड केलेली आहे, त्यामुळे माझा 4-4.5 लाखापर्यंत आतापर्यंत खर्च झालेला आहे.
टोमॅटोची लागवड करताना काय विचार आला तुम्हाला?
आज आपण काय केलं होतं, उन्हाळ्याचे दिवस होते, पाण्याचे गेल्या वर्षी पाऊस कमी होता, आपल्याकडे पाण्याची उपलब्धता होती. आपण बाजारपेठेचा विचार केल्यानंतर वाटलं की बाबा आपल्याला पाणी कमी असल्यामुळं मार्केट मिळेल, ह्याच्यातून काहीतरी म्हणजे करता येईल यासाठी आपण टोमॅटोची लागवड केली होती. पण पाणी भेटलं म्हणजे पाण्याची कमतरता असून देखील बाजारपेठेमध्ये असे वातावरण आहे सध्या.
त्याचं काय कारण असेल?
सरकारी निष्क्रिय धोरण, सरकारचं जे निष्क्रिय धोरण आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता आपण बघतो, टीव्हीला आपण ऐकतो, हे करतो, सरकारनं नेपाळवरून टोमॅटो आयात केलेले आहेत.
म्हणजे ते कसं?
नेपाळवरून का इथले शेतकरी कुठे गेले, इथले शेतकरी कुठे सोडायचे? तुम्ही नेपाळवरून आणताल, पाकिस्तानवरून आणताल, म्हणजे इथला माल काय बाहेरगावी लावायचा नाही.
आम्हाला निर्यात बंदी आहे का? आमच्या ज्यावेळेला कांदा बाजारात येतो त्यावेळेला तुम्ही निर्यात बंदी करता आणि आम्ही म्हणजे आणि बाकीच्याकडून तुम्ही आयात करता बाकीच्या देशाकडून. मग ह्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्या इथल्या शेतकऱ्यांचं म्हणजे नुकसान व्हायला लागलेलं आहे. अशी परिस्थिती झालेली आहे.
काय सांगाल सरकारला?
सरकारनं जे आपलं जे शेतकरी धोरण आहे, तुम्ही कृषीप्रधान देश म्हणता आणि शेतकरी इथले मारायला म्हणजे हे करता, हे शेतकऱ्याचं जे धोरण आहे. आता हा उत्पादन खर्च 15 रुपये, आम्हाला बाजारभाव मिळतो 8 रुपये, बाकी मी म्हणजे वरचा खर्च पदरून घालायचा का ह्याच्यामध्ये, असं आहे. मग सरकारने ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून बाजारपेठेवरच नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये जे व्यापारी आज दलाल लोक आहेत त्यांचे जर हे थोडंसं ह्यांच्यावर दबाव आणला तर नक्की आम्हाला भाव चांगले मिळू शकतील. ह्याच्यामध्ये कमीत कमी 20 रुपये 25 रुपये असं जर भाव आम्हाला मिळाला तर नक्कीच आमच्या म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होईल ह्याच्यामध्ये. पण सरकारचं धोरण असं की शेतकऱ्याचा फायदा झाला नाही पाहिजे. ज्यावेळेला आमचं बाजारात सोयाबीन येते त्यावेळेला तुम्ही लगेच आयात करता आणि साठवून ठेवता, ते साठवणूक करतात तुम्ही. अशी जर परिस्थिती राहिली कृषीप्रधान देशाचं म्हणजे जे आपलं हे वैशिष्ट्य आहे ते नष्ट होणार आहे आणि शेतकऱ्यांना जमीन विकल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता हा 2 एकरचा खर्च मला 4 लाख रुपये खर्च झालेला आहे. हा खर्च जर मला काढायचा असेल तर 8 रुपयाप्रमाणे किती म्हणजे किती उत्पादन काढावं लागेल ह्याच्यामध्ये. आणि आता वातावरण असं बघता हे बघता आता अवकाळी परिस्थिती आलेली आहे. ह्याच्यामध्ये एखादा जर पाऊस पडला तर हे सगळं जमीनदोस्त होणार आहे. माझा खर्चही जाणार आहे, सगळंच जाणार, नुकसान होणार आहे ह्याच्यामध्ये.
आतापर्यंत किती रुपयाचं उत्पन्न झालं टोमॅटोपासून?
आत्तापर्यंत आपलं 50,000चंच उत्पन्न आत्ताच चालू झालेलं आहे. 2 तोडे झालेले आहेत आपले.
हां, अजून किती तोडे होतील?
साधारण हे 15-16 तोडे होते ह्याचे, 15-16 तोडे होते ह्याच्यामध्ये.
हां.
तर आत्ता आपलं उत्पादन 50 ते 60 हजार रुपयाचं झालेलं आहे. 8 रुपयांनी किती पैसे होणार आहेत ह्याचे?
आणि खर्च किती झाला?
माल खर्च 4 लाख रुपये झालेला आहे आपलं हे 4 लाख. आणि हे टोमॅटो तोडायला आता हे एका कॅरेटचं जर उदाहरण सांगितलं, हे कॅरेट जाते 150 ते 175 रुपयाला, 180-200 रुपयापर्यंत जास्तीत जास्त हे कॅरेट जाते. हे कॅरेट तोडायचं हे 20 किलोचं कॅरेट असतं. एक बाई आपले मजुरी घेते 300 रुपये हजेरी आणि ती बाई दिवसातून 5 ते 7च कॅरेट तोडते, 7 ते 8 कॅरेट जास्तीत जास्त दिवसभरात. असल्या उन्हामुळे ते काम करत नाही, मजूरसुद्धा आता काम करत नाहीत. मजुरीचं दर वाढले 300 रुपये. 7 ते 8 कॅरेट तोडती, 200 रुपयाला हे कॅरेट जाते. हे कॅरेट मुंबईला न्यायचं म्हणलं तर 150 रुपयाला कॅरेट आहे, तिथं जाऊन विकते 180 175 रुपयाला हे कॅरेट विकते. मग शेतकऱ्याच्या हातात काय राहते? पदरूनच ड्रायव्हरला आपल्याला पैसे द्यावे लागते ते शेतकरी वाहतुकीचे. आपल्याला उत्पादन काय म्हणजे शेतकऱ्याला व्यापाराकडून काहीच येत नाही ह्याच्यामध्ये. अशी परिस्थिती झालेली आहे.